आता राजकीय वर्तुळातून महत्त्वाची बातमी, एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर पहिल्यांदाच नागपुरामध्ये मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. राज्याचा मंत्रिमंडळ विस्तार रविवारी दुपारी तीन वाजता नागपुरात होणार असल्याची माहिती समोर येते आणि नागपूरच्या राजभवनात नव्या मंत्र्यांना शपथ दिली जाणार आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये शिवसेना सोडून नागपूर अधिवेशनामध्ये छगन भुजबळ यांनी नऊ आमदारांसह काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता आणि त्यावेळेस नागपूरच्या राजभवनामध्ये तत्कालीन राज्यपाल सी सुब्रमण्यम यांनी छगन भुजबळ आणि इतर आमदारांना मंत्रिपदाची शपथ दिली होती. त्यानंतर आता एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा नागपूरमध्ये मंत्र्यांचा शपथविधी पार पडणार आहे. नागपूर आणि विदर्भाच्या राज्याचं राजकारण स्थान मजबूत करण्यासाठी मंत्रिमंडळ विस्तारासाठी नागपूर निवडल्याची सध्या चर्चा आहे.
मधील devendra fadnavis सरकारचा शपथविधी जो आहे ते मंत्रिमंडळ विस्ताराचा शपथविधी आहे तो याच ठिकाणी होणार आहे. याच ठिकाणी राजभवनमध्ये खरं तर आता आतल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे. गेल्या काही दिवसांपासून चर्चा होती की तो शपथविधी जो आहे तो मंत्रिमंडळ विस्ताराचा तो मुंबईत होईल, मात्र आता त्यावर जवळजवळ निश्चित मानलं जात आहे की हा शपथविधी नागपुरातील राजभवनमध्ये होणार आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये या ठिकाणी शपथविधी झाला होता. छगन भुजबळ ज्यावेळी शिवसेना सोडून गेले होते त्यानंतर या ठिकाणी जो आहे राजभवन येथे शपथविधी झाला होता. त्यावेळी राज्यपाल सी सुब्रमण्यम हे होते. तर यावेळेस मात्र आता जे आहे सी पी राधाकृष्णन यांच्या उपस्थितीत जो आहे हा शपथविधी होणार आहे. devendra fadnavis सरकारचा खरं तर अधिवेशनाच्या एक दिवसापूर्वी हा शपथविधी होत असताना महत्त्वाचा मानला जातो, कारण या पद्धतीने अधिवेशन सुरू होण्यापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार होणे गरजेचं होतं. त्याच पार्श्वभूमीवर एक दिवसापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार होतो आहे आणि सोळापासून जो आहे शपथविधी सुद्धा सुरू, सोळापासून अधिवेशन सुद्धा सुरू होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam T V news, Raj Bhavan, Nagpur.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.